नमस्कार म्हणजे श्री स्वामी समर्थ मृत्यू येण्यापूर्वी पृथ्वीवर मानव म्हणून जन्म घेतला आणि त्यालाही आपल्या प्राणाची आहुती द्यावी लागली कोणत्याही माणसाचा विकास होण्यासाठी नऊ महिने लागतात आणि तो नऊ महिने त्याच्या आईच्या पोटात विकसित होतो आणि मग जन्म घेतो ज्या पद्धतीने विकसित होण्यासाठी नऊ महिने लागतात त्याचप्रमाणे एखाद्या व्यक्तीला त्याच्या मृत्यूच्या सहा महिने आधीपासून त्याची लक्षणे दिसू लागतात माणसाचा मृत्यू जवळ आला असला तरी यमराज त्याबाबतही संकेत देतात आज आम्ही तुम्हाला मृत्यूपूर्वी आढळणाऱ्या या लक्षणाबद्दल सांगणार आहोत ही सर्व चिन्हे मिळाल्यावर माणसाने सावध झाले पाहिजे हिंदू धर्माच्या मते जन्म आणि मृत्यू हा फक्त एक काळ आहे तर जीवन आधी दरम्यान आणि नंतर चालूच असते हिंदू धर्मानुसार मृत्यू कोणताही असो त्याची प्रक्रिया सहा महिने अगोदर सुरू होते सहा महिने अगोदर मृत्यू टाळता येतो शेवटच्या तीन महिन्यापूर्वी केवळ देव आणि मानवाचे चांगले कर्म मृत्यू टाळू शकतात हे लक्षात ठेवले पाहिजे की माणसाला मृत्यूची जाणीव फक्त सहा महिने अगोदरच होते विकसित होण्यासाठी नऊ महिने परंतु विरळ होण्यासाठी सहा महिने म्हणजे तीन महिने कमी मृत्यूपूर्वी चिन्ह दिसतात पुढे जाण्याआधी तुमची स्वामींवर श्रद्धा असेल तर व्हिडिओला एक लाईक करा आणि कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका एक मानवाच्या शरीराच्या सात चक्राचे वर्णन केले आहे पुराणात असा उल्लेख आहे की मृत्यूचा आवाज प्रथम मेंदूमध्ये नाही तर नाभीमध्ये येतो म्हणजे पहिला आवाज नाभी चक्रावर जाणू शकतो मृत्यूचे आगमन प्रथम नाभी चक्रावरून कळते हे नाभी चक्र एका दिवसात तुटत नाही त्याची तुटण्याची प्रक्रिया दीर्घकाळ चालू राहते आणि जस चक्र तुटते तस तसे मृत्यू जवळ येण्याची इतर लक्षणे जाणू लागतात नाभीतून जन्मलेल्या व्यक्तीचा मृत्यू नाभीतूनच होतो समुद्रशास्त्रामध्ये असा उल्लेख आहे की जेव्हा मृत्यू येतो तेव्हा तळ हातावर असलेला रेषा स्पष्ट होत नाहीत आणि त्या इतक्या अदृश्य होतात की त्यांना पाहणे कठीण होते ते इतके हलके दिसतात की ते पाहणे तुमच्यासाठी कठीण आहे तीन मरत असलेल्या व्यक्तीला त्याच्या आजूबाजूला काही सावल्यांचे अस्तित्व जाणवते अशा व्यक्तींना त्यांचे पूर्वज आणि अनेक मृत व्यक्ती दिसतात स्वप्न विज्ञानामध्ये असे वर्णन केले आहे की कधी कधी आपल्याला भविष्यातील घटनांचे संकेत देतात जसे की एखाद्या व्यक्तीला अशुभ स्वप्ने पडणे सुरू होते चार गुरुड पुराणात नमूद केले आहे की जेव्हा मृत्यू अगदी जवळ येतो तेव्हा ती व्यक्ती आपल्या जवळ बसलेल्या व्यक्तीला पाहू शकत नाही अशा वेळी माणसाला यमदूत दिसायला लागतात आणि ते पाहून माणूस घाबरतो म्हणूनच जोपर्यंत जीवन चक्र चालू असते तोपर्यंत श्वासोच्छवास सरळ चालू राहतो पण जेव्हा एखाद्याचा मृत्यू जवळ येतो तेव्हा त्याचा श्वास उलट दिशेने जाऊ लागतो गरुड पुराणानुसार मृत्यूच्या आधी एक रहस्यमय व्यक्ती त्याला दिसू लागते काहींना ज्वाला दिसतात तर काहींना प्रकाश दिसतो जर एखाद्या पाहिले तर समजा की त्याचा मृत्यू जवळ आला आहे पाच अशा व्यक्तींच्या डोळ्यासमोर पुन्हा पुन्हा अंधार येतो उठताना बसताना किंवा प्रवास करताना डोळ्यासमोर अचानक अंधार येतो ही लक्षणे दोन तीन आठवडे कायम राहिल्यास ताबडतोब योग आयुर्वेदाचा सल्ला घ्या आणि एखाद्याने आश्रय घ्यावा किंवा चांगल्या डॉक्टरांचा सल्ला घ्यावा असेही मानले जाते की या अंधारामुळे रोगास कारणीभूत ठरल्यास चंद्रामध्ये विवरे दिसून लागतात त्याला वाटते की चंद्र दोन तुकड्यांमध्ये आहे परंतु तसे नाही सहा ज्या लोकांना मृत्यूचा अनुभव येतो ते लोक त्यांची सावली स्वतःपासून वेगळे पाहू लागतात आयुर्वेदानुसार मृत्यूपूर्वी मानवी शरीरातून एक विचित्र वास येऊ लागतो हृदय विकाराचा झटका इत्यादी काही आजारांमुळे याला मृत्यूचा वास म्हणतात हा वास एखाद्या मृत शरीराच्या वासासारखा असतो की शरीर आतून मृत आहे सात डोळ्यांची कमकुवतपणा हे देखील एक लक्षण आहे की जेव्हा एखाद्या व्यक्तीला स्वतःचा चेहरा दिसत नाही तो दुसऱ्यांचा चेहरा आहे असा भ्रम होऊ लागतो जेव्हा एखादी व्यक्ती चंद्र सूर्य किंवा अग्निद्वारे निर्माण होणारा प्रकाश देखील पाहू शकत नाही त्यामुळे अशी व्यक्ती आणखी काही महिने जीवन राहण्याची शक्यता आहे आठ जेव्हा एखादी व्यक्ती पाण्यात तेलात किंवा आरशात आपले प्रतिबिंब पाहू शकत नाहीत किंवा प्रतिबिंब विकृत दिसते तेव्हा अशी व्यक्ती आणखी सहा महिने जगते ज्या व्यक्तीचा श्वास फारच लहान आहे आणि ज्याला शांती मिळत नाही त्याला जगणे कठीण आहे नाकाचा असा एकमेव व्यक्ती नाही ज्याचा श्वास खूप लहान असेल आणि त्याला शांती मिळत नसेल तर त्याला जगणे आहे अनुनासिका स्वराचे अवयव कोसळण्याचे लक्षण मृत्यूच्या सामान्येते रात्र दिवस सतत श्वास घेणारी व्यक्ती फक्त उजव्या नागपुडीतून श्वास घेत असते असे म्हणतात नऊ ज्या व्यक्तींची विष्ठा लघवी वीर्य आणि शिंका एकत्र पडतात त्या व्यक्तीच्या आयुष्यात फक्त एक वर्ष उरते हे समजून घेतले पाहिजे जर वीर्य आणि डोळ्याचे कोपरे निळे किंवा काळे झाले तर पुरुषाचे आयुष्य एक महिना ते एक वर्षाच्या दरम्यान संपते दहा जेव्हा एखाद्या व्यक्तीचे शरीर अचानक फिकट किंवा पांढरे पडते आणि वर लाल काहीतरी दिसू लागते तेव्हा समजावे कि ती व्यक्ती मरण पावली आहे महिनाभरात होणार आहे ज्या व्यक्तीला अचानक निळे पिवळे इत्यादी रंग दिसायला लागतात आणि कडू अंबट वगैरे रस उलट सुलट स्वरूपात दिसायला लागतात तो महिना भरातच मरतो अकरा जेव्हा एखाद्या व्यक्तीचे तोंड जीप कान डोळे नाक निर्जीव होत जातात तेव्हा असे मानले जाते की अशा व्यक्तीचे मृत्यूची वेळ देखील जवळ आली आहे ज्या व्यक्तीची जीप अचानक फुक्ती दातामधून पू बाहेर पडू लागला आणि तब्येत बिघडायला लागली तर समजा त्या व्यक्तीला फक्त काही दिवस उरले आहेत बारा जर रुग्णांच्या पोटावर गडद तांब्या रंगाच्या लाल निळ्या हळदी सारख्या रेषा उमटल्या तर रुग्णाचा जीव धोक्यात येतो असे सांगण्यात आले आहे जर एखाद्या व्यक्तीने त्यांचे केस खूप ओढले आणि ते बाहेर पडले आणि त्याला वेदना होत नाही तर रुग्णाचे आयुष्य संपले आहे असे मानले जाते तेरा हाताने कान बंद करूनही आवाज येत असेल आणि अचानक लठ्ठ शरीर पातळ व अशक्त झाले तर महिनाभरातच मृत्यू येतो साधारण जेव्हा एखादी व्यक्ती त्यांच्या कानावर हात ठेवते तेव्हा त्याला काही आवाज ऐकू येत नाही परंतु ज्या व्यक्तींची शेवटची वेळ जवळ आली आहे त्याला कोणत्याही प्रकारचे आवाज ऐकणे बंदच होते चौदा मृत्यूच्या अवघ्या तीन चार दिवस आधी व्यक्तीला असे वाटते की आपल्या आजूबाजूला कोणीतरी आहे कुठला तरी कुठली तरी सावली सोबत राहिल्याचा भास होतो असेही असू शकते की ती व्यक्ती आपल्या मनपूर्वजांच्या सोबत असल्याची जाणीव मृत्यूची सूचना आहे आणि जस जसा वेळ निघून जातो तो त्यांच्या नाकाची टीप पाहू शकत नाही याचा अर्थ असा होतो की तो लवकरच मरणार आहे कारण त्यांचे डोळे हळूहळू हौल वरच्या दिशेने वळू लागतात आणि मृत्यूची वेळी डोळे पूर्णपणे वरच्या दिशेने वळतात पंधरा जर निळ्या रंगाच्या माश्या माणसाला घेरायला लागल्या आणि माश्या बहुतेक वेळा त्या व्यक्तीभोवती राहू लागल्या तर त्या व्यक्तीचे वय फक्त एक महिना आहे असे समजावे घरातून बाहेर पडल्यानंतर दररोज एखादा कुत्रा तुमचा पाठलाग करू लागला आणि असे सतत तीन चार दिवस होत असेल तर तुम्ही सावध राहण्याची गरज आहे आणि आठवडाभर डावा हात विनाकारण वळवळत वल राहिला तर मृत्यू आला असेही समजावे कोणत्याही कारणामुळे होऊ शकते सोळा अनेक वेळा तुमच्या लक्षात आले असेल की एखाद्या व्यक्तीचा डावा हात सतत वळवळू लागतो किंवा शरीराचा कोणताही भाग मुरू लागतो पण जर एखाद्या व्यक्तीचा डावा हात मुरगळला किंवा टाळू फुटला तर तोंडाचा वरचा भाग कोरडा होऊ लागतो त्यामुळे अशा व्यक्तीकडे फार काळ कमी असतो धन्यवाद